नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, सध्या चाळीतला कांदा हा हळूहळू शेतकरी संपवण्याच्या मार्गावरती आहेत आणि जो खरीप हंग हंगामामध्ये कांदा लागवड केलेला कांदा सध्या काढणीसाठी आलेला आहे आणि सध्या शेतकरी चिंतेत आहेत की कांदा आपण केलो भरपूर, पण मार्केटमध्ये नेल्यावर त्याचा उत्पादन खर्च किंवा जो केलेला खर्च, लागवडीचा खर्च निघेल का नाही, ह्या सध्या विचारे विचारामध्ये शेतकरी आहेत. मित्रांनो, सध्या कांदा उत्पादक शेतकरी एवढा चिंतेत आहे की त्यांना खर्च तर सोडा, जो लागवडीसाठी खर्च केला आहे ते सुद्धा निघणं आता मुश्किल झालं आहे असं दिसतंय. पण मित्रांनो, येणाऱ्या काळात कांदा भाव वाढणार का कमी होणार आणखीन, याविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये कांदा भाव कमी झाले का झाले हे सुद्धा माहिती घेऊयात आणि येणाऱ्या पुढील आठवड्यामध्ये कांदा भाव वाढणार का याविषयी सुद्धा आपण या मार्केट परिस्थिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये शुक्रवार शनिवारी मार्केटमध्ये कांदा भावामध्ये तेजी दिसून आली, पण मागील म्हणजेच काल ह्या आठवड्यामध्ये जर पाहिलं तर मार्केटमध्ये पुन्हा घसरण पाहायला मिळाली. तर का घसरण पाहायला मिळाली ह्याचासुद्धा आपण आढावा घेऊयात. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये गुरुवार, शुक्रवार, शनिवार या दोन ते तीन दिवसामध्ये मार्केटमध्ये थोडी तेजी पाहायला मिळाली. त्यानंतर सरकारची ही कामगिरी तुम्ही बघू शकता काय केले सरकारने. मित्रांनो, शनिवार रविवार रातोरात नाफेडने कांदा जो आहे तो भरमसाठ बाहेर काढण्याची तयारी केली आणि रातोरात जे आहे ते गाड्या भरण्यासाठी सुरुवात केली. आणि मित्रांनो, ह्या गाड्या ज्या आहेत ते बेंगलोर, अहमदाबाद, पुणे, दिल्ली आणि जे महत्त्वाचे जे मोठे शहर आहेत या ठिकाणी कांदा जो आहे तो पोच केला. मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो आपण बेंगलोर येथील व्हिडिओ आपल्यापर्यंत शेअर केला. त्या व्हिडिओची आपण क्वालिटी जी आहे ते क्वांटिटी कमी केली आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, हे आहे नाफेडची कामगिरी. जसं की कांदा बाजारामध्ये तेजीत पाहायला मिळाली की यांनी लगेच कांदा हा बाहेर काढला आणि आपल्या शेतकऱ्यांचा कांद्याचा बाजारभाव जो आहे तो कमी करण्यासाठी सक्रिय झाले. कसे? कारण मित्रांनो, आपल्या कांद्याला पंधरा ते वीस रुपये एवढा भाव मिळत होता, पण यांनी कांदा बाहेर काढला, सात ते नऊ रुपये किलोने मार्केटमध्ये कांदा उतरवला आणि आपल्या कांद्याचा बाजारभाव जो आहे तो निम्म्याने कमी झाला आणि त्याच्यामुळे आपला भाव जो आहे तो कमी झाला. मित्रांनो, परवा एका शेतकऱ्याचा फोन आला. सर म्हटला, मी तीन एकर कांद्याची लागवड केली आहे. लागवडीसाठी प्रति एकर तेरा हजार रुपये एवढा खर्च आला आहे आणि त्याच्यामध्ये एकरी चाळीस गोणे एवढा माल निघतो आहे आणि त्याला उत्पादन खर्च किंवा लागवडीचा खर्च, खत व्यवस्थापन आणि अन्य खर्च असेल एवढा पकडला तर प्रति एकर पंचावन्न हजार रुपये खर्च आला आहे. आणि आता काढणी सेट जर म्हटलं तर साठ ते पासष्ट हजार रुपयेपेक्षा जास्त सध्या खर्च येण्याची शक्यता आहे. आणि मार्केटमध्ये न्यायचं म्हटलं तर शंभर गोण्यासाठी गोणी पकडली आणि भाडे जर पकडलं तर सात सत्तर हजार रुपये एवढा सध्या खर्च माझ्या प्रति एकरसाठी अपेक्षित आहे.
आणि सध्या कांद्याला भाव मिळतोय दीड हजार रुपये. दीड हजार रुपये जर आपण सरसकट कांद्याला भाव जर पकडला तर प्रति एकरी जर म-, आ, उत्पादन जर पाहिलं तर चाळीस गोण्या, आ, वजन होतं त्याचं वीस क्विंटल. वीस क्विंटलमध्ये जर पंधरा रुपयाने जर कांदा धरला, पंधराशे रुपयाने, दीड हजार रुपयाने, तर त्याचं उत्पादन होतं आहे टोटल पट्टी जर पाहिली पेमेंट होते त्याचं तीस हजार रुपये आणि खर्च झाला आहे सत्तर हजार रुपये. तर दादा प्रतिवर्ष प्रति एकरसाठी चाळीस हजार रुपये जर नुकसान होत असेल तर शेती करावी का, कांदा करावं का? मित्रांनो, या माहितीबद्दल किंवा या शेतकऱ्याच्या म्हणण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. मित्रांनो, खरी आहे का ही परिस्थिती, तुम्हाला काय वाटतं? कारण एकरी खर्च येतोय सत्तर हजार रुपये आणि त्याला उत्पन्न निघते तीस हजार रुपये. जर चाळीस हजार रुपये प्रति एकर जर नुकसानमध्ये जात असेल शेतकरी तर कांदा करेल का किंवा शेती करेल का? मित्रांनो, आता एवढी बेकार परिस्थिती सध्या पाहायला मिळते. यावर्षी कांद्याची लागवड ही जर त्या वर्षीपेक्षा वाढली, ते म्हणजे दहा टक्क्याने काहीतरी वाढले म्हणते हा जे आपलं कृषी विभाग आहे ते. पण तीन दिवस तीन महिने सततचा पाऊस आहे तो सुरू होता, त्यामुळे कांद्याची जे उगवण क्षमता म्हणजे फुगवण क्षमता जी होती ती पूर्णपणे नष्ट झाली. प्रति एकरी दीडशे ते दोनशेपेक्षा जास्त गोणी निघायचे, तिथं तीस ते चाळीस गोणे जर कांदा निघत असेल तर शेतकऱ्यांना कांदा हा परवडेल का? मित्रांनो, परवडणार नाही. पण सध्या आवक जर पाहिली किंवा उत्पादन जर पाहिलं तर निम्म्या नाही तर फक्त दहा टक्के उत्पन्न निघते, तरीही कांद्याला भाव मिळत नसल्याने सध्या शेतकरी जो आहे हवाल दिला आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच आहे, एका शेतकऱ्याने काहीतरी वीस गोण्या मार्केटमध्ये विकायला नेल्या, त्याचा सहाशे रुपयाने भाव मिळाला. पण त्या शेतकऱ्याने कांदा न विकता, व्यापाऱ्याला न देता मार्केटच्या एका कोपऱ्यामध्ये भिंतीच्या साईडला कांदा टाकून दिला आणि म्हटला की व्यापाऱ्याला मी कांदा देणार नाही, माझं असं तसं खर्च भरपूर झाला आहे, पन्नास हजार रुपये खर्च आहे, मी कमी किमतीमध्ये कांदा का देऊ? तर त्या शेतकऱ्याने कांदा जो आहे तो मार्केटच्या साईडला फेकून दिला, पण व्यापाऱ्याला कांदा दिला नाही. हे योग्य केलं का? काय वाटतं तुम्हाला? मित्रांनो, या शेतकऱ्याने कांदा फेकून न देता आपल्या शेतामध्ये घेऊन जायला हवं होतं का नाही? कारण आपला आपण पिकवलं आहे, कष्ट केलेलं आहे, कांदा फेकून देण्यापेक्षा आपल्या शेतामध्ये नेऊन टाकला असता तर योग्य असं वाटलं असतं. पण मित्रांनो, शेतकरी एवढा चिंतेत होता की त्याची पट्टी जर पाहिली तर त्यानं म्हटला की माझी जी काढणीचा खर्च आहे तो सुद्धा निघाला नाही, तर या कांद्यानं काय करायचं आहे, जी पट्टी घेऊन काय करायचं आहे, तीन तीनशे चारशे रुपये काहीतरी हातात येत आहेत, काय करू घेऊन, बाय बायकांचा रोजगारसुद्धा मी पदरने देतो, पण कांद्याची ही जे कांदा जो आहे तो व्यापाऱ्याला देणार नाही. मित्रांनो, त्याने कांदा जो आहे तो मार्केटच्या कोपऱ्यात टाकला आणि जे कांदे गोळा करत येणार बायका असतात ते कांदा गोळा करून घेऊन जात होत्या. मित्रांनो, सध्या परिस्थिती अशी पाहायला मिळते, आवक नाही ना कुठे कांदा जास्त दिसतोय, तरी कांदा भाव काही वाढत नाही. पण मित्रांनो, जे महत्त्वाचे मार्केट आहेत रतलाम, इंदोर मार्केट किंवा जे गुजरातमधील महुआ market असेल किंवा अलवर market असेल, राजस्थानमधील या मार्केटमध्ये जी आवक मागील पंधरा दिवसात येत होती तीसुद्धा पूर्णपणे घटलेली आहे. नाशिकमध्ये सुद्धा आठशे नऊशे गा टेम्पो, ट्रक, ट्रॅक्टर काहीतरी आवक राहायची, तिथेसुद्धा चारशेच्या आतमध्येच आवक आहे. सोलापूर मार्केटमध्ये सुद्धा पाचशे साडेपाचशे गाडी आवक राहायची, तिथंसुद्धा दीडशे दोनशे गाडी आवक आहे. आणि जे महत्त्वाचे मार्केटमध्ये पुणे किंवा बेंगलोर यासारखे ठिकाणसुद्धा तीनशे गाडी आवक राहायची, ती सध्या सत्तर ऐंशी गाडीची ही आवक पाहायला मिळते. जे दिल्ली आझादपूर मंडी आहे तिथंसुद्धा दीडशे दोनशे गाडी आवक राहायची, तिथेसुद्धा सत्तर पंच्याहत्तर गाडी आवक आहे. आवक ही कमीच आहे, तरी कुठल्या प्रकारे मार्केटमध्ये तेजी पाहायला मिळत नाही. पण मित्रांनो, आता येणाऱ्या काळामध्ये पूर्णपणे कांद्याचं आवक जे आहे ते पूर्णपणे गॅप राहण्याची शक्यता आहे. कारण आणखीनसुद्धा तीन साडेतीन महिने झाले तरी कांद्याचा गड्डा फुगवण क्षमता कुठल्याही प्रकारे दिसत नाही आणि ज्या शेतकऱ्यांची झाले आहे ते शेतकरी सध्या उत्पादन खर्चही निघणार नाही, त्यामुळे कांदा काढण्यासाठी सध्या हालचाल करत नाही असं दिसतंय. कारण आपण कांदा जर काढला तर त्याचा उत्पादन खर्च जर नाही निघाला तर कांदा मार्केटला नेऊन काय उपयोग आहे? त्यासाठी सध्या शेतकरी कांदा शेतामधून काढण्यास तयार नाही आणि चार महिने झाले असले तरी त्याची फुगवण क्षमता नाही, त्यामुळे शेतकरी काढण्यास सध्या हालचाल करत नाही. पण मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जर आता ह्या पंधरा डिसेंबरनंतर आवक थोडी वाढण्याची शक्यता आहे, ती म्हणजे लाल नवीन कांद्याची. पण जो चाळीतला कांदा आहे लवकरच संपण्याच्या स्थितीत आहे, त्यानंतर मार्केटमध्ये थोडी सुधारणा पाहायला मिळू शकते. पण मित्रांनो, सध्या निर्यात ही चांगली सुरू आहे असं म्हटलं जाते. दुबई यासारख्या ठिकाणी होते, मलेशिया इथं होते आणि कतार, म्यानमार यासारख्या ठिकाणीसुद्धा, सिंगापूरसारख्या ठिकाणीसुद्धा निर्यात ही चांगली होते, पण त्याला भाव मात्र कुठल्याही प्रकारे दिसत नाही. मित्रांनो, काही जण म्हणत आहेत की पाकिस्तानचा कांदा सध्या बाहेरचे देश घेत आहेत. मित्रांनो, पाकिस्तानमध्ये जर जे लाहोर market आहे तिथं तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा आणि मार्केटची परिस्थिती काय आहे स माहिती घेऊ घ्या की तिथेसुद्धा एक क्विंटलचे भाव जर पाहिला तर सात हजार रुपये ते नऊ हजार रुपये एवढा पाकिस्तानमध्ये भाव आहे. त्यामुळे पाकिस्तानचा कांदा हा <clears throat> बाहेरला देश घेणार नाहीत आणि घेतही नाहीत. आपल्या देशामध्ये सध्या कांद्याला भाव जो आहे तो कमी आहे, तरी निर्यातीसाठी त्यांना व्यापाऱ्यांना जो भाव आहे तीस पस्तीस रुपये एवढा बाजारभाव मिळतो आहे, तरीही आपल्या शेतकऱ्यांना मात्र कुठल्याही सध्या सुधारणा किंवा तेजीसुद्धा पाहायला मिळत नाही. पण मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जर मार्केटमध्ये कांद्याचा तुटवडा निर्माण झाला किंवा मागणी जर वाढली तर नक्की सुधारणा होऊ शकते आणि तेजी येऊ शकते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा. धन्यवाद.